नमस्कार, Meena's Kitchen recipesमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याचे धपाटे बनवणार आहोत. मुले दुधी भोपळ्याची भाजी खायला जरा कंटाळा करतात, त्यांना जर असे धपाटे बनवून दिले तर ते आनंदाने खातात. दुधी भोपळा खाण्याचे आरोग्यदायी फायदे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुधी भोपळ्यात कॅल्शियम, लोह, फॉस्फरस आणि प्रथिने असतात, जे की आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर ठरतात. दुधी भोपळ्याचा आपल्या आहारात समावेश केल्याने गर्भवती स्त्रियांचे आरोग्य चांगले राहून गर्भाचे पोषण होण्यास मदत होते. आपल्याला वजन कमी करायचे असेल तर दुधी भोपळ्याचा रस पिणे अतिशय चांगले आहे. दररोज अनुशापोटी दुधी भोपळ्याचा रस पिणे मधुमेह व्यक्तींसाठी फायदेशीर आहे. अति कामामुळे मेंदूवरील ताणतणाव वाढला असेल आणि त्यातून डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा एक कप दुधी भोपळ्याच्या रसामध्ये एक टीस्पून मध घालून तो रस सेवन केल्याने डोकेदुखी थांबते. धपाटे बनवण्यासाठी मी येथे तीन मीडियम साईजचे दुधी भोपळे घेतलेले आहे. हे बारीक किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहे. एक मोठी वाटी बाजरीचे पीठ वापरलेले आहे, अर्धी वाटी गव्हाचे पीठ व एक अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेले आहे. तुम्ही येथे तांदळाचे किंवा ज्वारीचे पीठ वापरले तरी चालेल. मिश्र पिठांचेच आपल्याला धपाटे येथे बनवायचे आहे. बारीक चिरलेला कांदा यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. क्वांटिटीनुसार तुम्ही सामान ॲडजस्ट करायचे आहे. थोडेसे जिरे, लाल तिखट, लसणाची आणि लाल मिरची मी दोन्ही एकत्र वाटून ठेवलेली आहे, ते येथे वापरलेले आहे. थोडासा ओवा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हळदी पावडर, चवीपुरते मीठ, हे सर्व घटक आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. येथे आपण पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही. दुधा भोपळ्याचा जो ज्यूस निघलेला आहे त्या ज्यूसामध्येच सर्व पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने जास्त घट्टही नको आणि पातळही नको. आता पोळपाटावरती एक रुमाल ठेवून तो ओला करून घेतलेला आहे. पाण्याचा हात लावून एक गोळा तयार करून आपण या पिठातला घेतलेला होता आणि या पद्धतीने हे आपल्याला धपाटे थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने धपाट्याची साईज जास्त जाड नको व जास्त पातळही नको. जास्त पातळ केले तर ते पटकन तुटते. चपातीच्या साईजचे असे आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहे. थापताना थोडासा पाण्याचा वापर करायचा आणि या पद्धतीने त्याला थोडे होल पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले धपाटे शिजायला थोडे मदत होते. आता तवाही येथे छान तापलेला आहे. लोखंडाच्या तवाचा वापर शक्यतो करायचा, कारण त्यामध्ये आयर्नचे प्रमाण जास्त असते आणि ते आपल्या पोटामध्ये जाणे गरजेचे असते. या पद्धतीने आपण धपाटे येथे थोडे तेल टाकून टाकून घेतलेले आहे. आता यावरती एक दोन ते तीन मिनिट आपल्याला झाकण ठेवायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून घ्यायचे. हे पहा, मस्त धपाटे आपले इथे वाफळून निघलेले आहे. पलटी करून घ्यायचे आहे. दुधी भोपळ्याची भाजी तर आपण नेहमीच बनवतो. असे जर पराठे बनवले तर यामध्ये पिठांचाही वापर जास्त केला जातो. डाळीचे पीठ म्हणा, ज्वारीचे, बाजरीचे, गव्हाचे पीठ तसेच तांदळाचे सर्व मिश्रित पिठे वापरून आपण हे पराठे बनवतो, त्यामुळे मुलेही आनंदाने खातात आणि सर्व घटक आपल्या पोटामध्ये जातात. घरी पाहुणे आलेले आहे, त्यामुळे सात आठ लोकांच्या नाश्त्यासाठी मी येथे तीन भोपळे वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार भोपळ्याचा वापर करा. पीठ जास्त असल्यामुळे मी येथे दोन तवे वापरलेले आहे. दोन तव्यांवरती हे धपाटे मी भाजून घेतलेले आहे, त्यामुळे माझा वेळही वाचलेला आहे आणि धपाटे लवकर झालेले आहे. तुम्ही पाहाल खूप छान असे मस्त असे आपले इथे धपाटे तयार होतात. हे धपाटे तुम्ही दही किंवा टोमॅटो सॉस किंवा कोणती चटणी बनवली तर त्यासोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने अतिशय सोपी आणि साधी सिंपल ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मुलांच्या टिफिनसाठी जर दिले तर ते आवडीने खातात. आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला हे धपाटे खायला मागणार का, खूप छान झालेत. पण भाजी जर बनवली तर ते खूप कंटाळा करतात. अशा पद्धतीने घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हे पौष्टिक खमंग धपाटे बनवलेले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.